घेतल्या घेतल्या
अच्छा, काय तब्येत बरी नाही?
तब्येत बरी नाही.
अच्छा, इकडचं तब्येतीच काय, राजकारणाची तब्येत काय म्हणते इकडची?
राजकारणाची तब्येत पण मोठी आहे की इकडे विठ्ठल उत्तूरकरांची.
डायरेक्ट नावच सांगितलं तुम्ही.
होय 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 हो.
काय बाकी दुसऱ्या कुठल्या नावाची चर्चा वगैरे काय आहे का नाही इथं?
त्या चर्चेत आम्ही कधी सहभागी नाही साहेब, सांगाय काय अडचण नाही.
अच्छा,
अतिशय म्हणजे कष्टाळू गरीब घरातला मुलगा जिद्दीनं उभा राहिलाय. तरुणांचा पाठबळ मोठी आहे.
अं, विठ्ठल उत्तुकर उत्तुरीकर तुम्ही म्हणताय, काय पार्श्वभूमी काय आहे त्यांची?
त्यांची पार्श्वभूमी साध्या कुटुंबातला आहे, ते काय फार मोठ्या नाही, परंतु मानसिक तयारी, वैचारिकता, समाजाला काम करण्याची इच्छा शक्ती प्रबळ आहे.
बर बर.
त्यामुळे तो धाडसानं समाजात काम करू शकतो.
निवडणूक आले म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत की पहिल्यापासून समाजकार्यात आहे?
पहिल पहिल्यापासून समाजकार्य आहेत. ग्रामपंचायतीला एक वेळ सदस्य म्हणून झाले, दुसऱ्या वेळा सरपंच पदासाठी दीडशे मतांनी पडले.
बर बर.
त्यामुळे अतिशय कार्यकर्त्यांची कार्यक्षमता चांगली आहे.
अच्छा, त्यांच्या कार्यकाळामध्ये पंचायतीच्या किंवा तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काय अशी कामं झालीत काय?
झाले की संजय निराधार योजनेखाली बऱ्याच गोरगरीब माणसांचं त्यांचे हे कामं करून दिले.
बर.
इतर सार्वजनिक कामा माध्यमातून समाज हिताची कामं करण्याचा त्यांनी मोठा प्रयत्न केला. त्यांचे रिलेशन पालकमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याशी आहे, त्यामुळे भविष्यात त्यांना मोठी पाठबळ राजकीय वरती मिळत आहे. त्यांना सगळ्या पक्षाचा गटतट न मानता समाज चांगल्या पद्धतीनं अगदी पाठबळ देत आहे.
प्रत्येक निवडणुकीत काही ना काही मुद्दे चर्चेत राहतात, त्या चर्चेच्या भोवती इलेक्शन फिरत असते. काय वाटतं ह्या इलेक्शनमध्ये तुमच्या या भागात कुठल्या मुद्द्यावरती हे इलेक्शन राहील असं वाटतंय?
ही इलेक्शन मुद्दा उमेदवार बघून मतदान होणार, उमेदवाराच्या ह्याच्यावर हे होणार.
अच्छा.
त्यामुळं वरती राजकीय पुढारी सुद्धा मोठे मोठे सगळ्या बाकीच्या उमेदवाराच्या पाठीशी आहेत.
हम्म.
प्रत्यक्ष तरुणांची पिढी जी हे आहे ती कष्ट करायची चांगली इच्छा आहे.
हम्म. अच्छा. काय तरुणांसाठी करायला पाहिजे अजून तुम्ही म्हणताय या ठिकाणच्या प्रभागाचा विकास व्हायचा असेल तर?
या ठिकाणी उद्योगधंदे अनेक वेगवेगळे प्रकारचे माध्यम, सार्वजनिक रस्ते वगैरे हे या विभागात चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. कारण हे तालुका सेंटर असल्यासारखं उत्तूर हे मोठं गाव आहे आणि या गावात तसं बघायला गेलं तर आरोग्य विभागासुद्धा मोठं एखादं हे व्हायला पाहिजे, दवाखाना व्हायला पाहिजे होता.
बरोबर.
अनेक उद्योग उभारायला पाहिजे होते. छोटे मोठे उद्योग उभारल्याशिवाय तरुण मुलांना हाताला इथून पुढच्या काळात काम मिळणार नाही. आणि हे काम करत असताना कायमस्वरूपी पाहिजे, टेम्पररी हो करून चालणार नाही.
बरोबर.
आरोग्य दवाखाना सुद्धा मोठा व्हायला पाहिजे, हॉस्पिटल मोठं व्हायला पाहिजे. हॉस्पिटल ह्या गावाच्या सोबती पाच पन्नास खेडे आहेत आणि पाच पन्नास खेड्यांचं खाजगी डॉक्टरांचे यावं लागतं आणि त्याचा गोरगरीब माणसाला थोडासा मदत कमी होते आणि
तुमच्या इकडच्याच प्रभागातले आता आरोग्य मंत्री आहेत की,
त्यामुळेच त्यांचे पाठबळ मोठे आहे, त्याचा बेनिफिट चांगल्यापैकी मिळणार.
मग समजा एक नाही आपण म्हणताय त्या पद्धतीनं विठ्ठल उत्तुरेकर यांना जर एक नाही निवडून दिलं तर तुम्ही आता जे एक नाही विकास सांगितलाय हॉस्पिटल डॉक्टर पाठपुरावा करतील का ते?
नक्की होणार, नक्की होणार, मोठं हॉस्पिटल होणार.
पण काय फरक व्हायला पाहिजे त्याच्यासाठी?
त्याच्यासाठी शासनानं परमिशन द्यायला पाहिजे आणि दवाखाना उभारायला पाहिजे.
हम्म. पण इथं लढत तुल्यबळ होईल असं वाटते का?
आजची परिस्थितीवर अवलंबून साहेब राहत नाही. शेवटच्या दोन दिवसात कसा टर्न फिरेल हे काय कधी सांगता येत नाही.
पण आता प्रचाराची आघाडी कुणाच्या आहे?
आता आघाडी तशी विठ्ठलचीच मोठी आहे.
अच्छा, कुठल्या पक्षातर्फे ज्यांच्याविषयी तुम्ही बोलायला लागला ते?
धनुष्यबाण ShivSena.
अच्छा, ShivSena धनुष्यबाण. सात तारखेचा निकाल काय आहे?
निकाल आज सांगू शकत नाही हे स्पष्ट मी बोलतो साहेब, कारण तीन उमेदवार इथं प्रबळ आहेत, त्यांच्यावर नेत्यांची मोठी मर्जी आहे.
बर.
त्यामुळे त्या ज्या त्या घटकेला कसा टर्न फिरेल हे आज आम्ही कोणीही सांगू शकणार नाही.
पण या तीन उमेदवारांमध्ये रेसला कोण पुढे आहे?
रेस आजच्या घटकेला विठ्ठलच आहे.
अच्छा,
साहेब आता तसेच मातब्बर उभारलेले आहेत एक एक साईडला आणि एक साईडला शेतकऱ्यांची मुलं सुद्धा उभारलेली आहेत.
बरोबर.
अं, असं वाटतं की आता नेतृत्व जरा बदलण्याची गरज आहे, कारण शेतकऱ्याच्या मुलांना आता नेतृत्व देण्याची गरज आहे. कारण शेतकऱ्याची लाठी जोपर्यंत हातात अं, शेतकरी आता घेऊन जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत वरच्या लोकांनाही सुद्धा असं हे होत नाही की अं, खाली गरीब शेतकऱ्याचं काय चाललंय हे लक्षात यायसाठी आपण जी गरिबांची अं, मुलं, शेतकऱ्यांची मुलं जे या निवडणुकीत नेतृत्व करत आहेत त्यांना आम्ही संधी देणार आहोत. आणि अशी नेतृत्व करणारी जी माणसं आहेत ते आज आपल्या अं, या निवडणुकीमध्ये उतरलेले आहेत. मागच्या वेळेच्या निवडणुकीमध्ये सगळे मातब्बर एकत्र होऊन ह्या शेतकऱ्याच्या मुलाला त्यांनी शह दिला होता, पण ह्या शेतकऱ्याच्या मुलांना त्यांना दाखवून दिलं होतं शेतकऱ्याचा मुलगा काय आहे. त्या निवडणुकीत त्याने मागच्या वेळेला दाखवून दिलं होतं.
कोण आहे शेतकऱ्याचा मुलगा?
आणि असेच आता आपला श- शिंदे साहेबांच्या गटातून अं, माननीय विठ्ठलदादा उत्तूरकर आणि त्याचा दुसरे जोडीदार म्हणजे आपले अं, संभाजी कोराळे, हे दोन शेतकऱ्यांची मुलं अं, या निवडणुकीमध्ये उभारलेले आहेत आणि ते समाजाचं नेतृत्व करण्याचं योग्य असं अं, लोक शिंदे साहेबांनी निवडलेले आहेत. आणि ही नेतृत्व कं- कायम राहण्यासाठी आंबेडकर साहेबांचा सुद्धा यामध्ये मोठा अं, मोलाचा सहभाग आहे. आणि हे नेतृत्व आमच्या ह्या उत्तूर जिल्हा पद- परिषद मतदारसंघाला एक चांगलं नेतृत्व अं, तयार होईल या आशेनं लोकांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे. सध्या ही निवडणूक लोकांनी ठरवून ठेवलेली आहे की या शेतकऱ्यांच्या मुलांना आपण पुढे न्यायचं आहे आणि जी नुसती पोकळ आश्वासनं आहेत त्याला आपण जरा थोडासा शह द्यायचा आहे. जी जुनी लोक पोकळ आश्वासनं फक्त देऊन लोकांची दिशाभूल करून आपण अं, सर्व समाजात आपणच स- मोठं आहेत असं दाखवून देत होते, पण ते आता लोकांनी पूर्णपणे ओळखलेलं आहे आणि त्यांना एक श्रेय देण्यासाठी ही शेतकऱ्याची दोन मुलं, दोन ही बैलजोडी आज यंदा ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नंबर नक्की घेणार, नक्की घेणार, नक्की घेणार.
अच्छा, एक प्रश्न मला विचारायचा आहे. तुम्ही सातत्यानं म्हणत होतात की सर्वसामान्यांची मुलं, शेतकऱ्यांची मुलं आणि दुसऱ्या बाजूला धनदांडगी माणसं वगैरे, असं तुम्ही सुरुवातीलाच उल्लेख केला. पण शेवटच्या टप्प्यात एक ना एक दोन दिवसात वातावरण फिरते आणि मग मतं वेगळ्या पद्धतीनं डिवाइड केली जातात. मग एका बाजूला ह्या लोकांच्या बरोबर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या मुलाचा टिकाव लागणार का मग?
आता ही निवडणूकच जनतेनं हातात घेतलेली आहे, आपल्या हातात घेतलेली आहे. कारण जनता जसं ठरवल, जनतानं जर ठरवलं किती धनदांडगेशाही येऊ देत, पैसा कितीही वाटू देत, कितीही येऊ पोकळा आश्वासन देऊ देत, पण जनता ज्या वेळेला ठरवते की या लोकांना आपण निवडून द्यायचं, त्यावेळेला ती लोक निवडून निश्चित आलेली आहेत.
पण विरोधक सुद्धा म्हणतायत, म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही आता ज्या पद्धतीने उल्लेख करताय शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार विठ्ठल, त्यांचा बहुतेक आपण उल्लेख करायला लागलाय. पण दुसऱ्या बाजूला एक ना विरोधक सुद्धा म्हणतात की आमच्या हातामध्ये सत्ता द्या, सगळं गावचं चित्र आम्ही बदलून टाकू, विकास जो पाहिजे गावकऱ्यांचा शंभर टक्के आम्ही देऊ. मग का नाही त्यांना?
आतापर्यंत वीस वर्ष साहेब त्यांची पोकळ आश्वासनं हीच चाललेली आहेत. गावचा विकास विकास अहो वीस वर्ष विकास आता आतापर्यंत विकास झालाय का? वीस वर्ष तीस मंडळी निवडून येत आहेत आणि फक्त पोकळ वाचा करत आहेत की विकासाच्या. मग वीस वर्षात विकास गेला कुठं? मग आता आपण विकास
पण ते म्हणतात की झालाय की विकास, गावामध्ये एकदा फिरू देत, लक्षात येते.
काय आज जर तुम्ही उत्तूर गावात किंवा उत्तूरच्या भोवताली थोडा ही सगळी धूळ वगैरे सगळं आज जर बघितला तर प्रत्येक व्यापारी आणि नागरिक हैराण झालेला आहे. कारण यांच्या विकास कामात ही सगळी कामं रखडलेली आहेत, यांच्याकडे निधी नाही आणि यांच्याकडे ती ताकद सुद्धा नाही उरलेली नाही की निधी खेचून आणावा आणि इथं विकास काम करावा. मग आता जो निवडणूक आता आपण ही लागलेली आहे, या निवडणुकीमध्ये नवीन नेतृत्व तयार केलं, नवीन आपण नेत्याबरोबर राहिलो तर आपल्याला चांगलं विकास अजून याच्यापेक्षा चांगलं स्मार्ट उत्तूर आपल्याला ते बनवतील अशी आशा धरून आम्ही सर्वसाधारण मनुष्य सगळा जनता जी आहे तिने आता ठरवलं की आपण ह्या धनुष्यबाणावर शिक शिक्का द्यायचा.
ठीक आहे, उत्तूरमध्ये जे मतदार आहेत ते असं म्हणतायत की अं, शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्य कुटुंबातून आलेला मुलगा आहे, वीस वर्ष आपण त्यांना सत्ता दिली, बरोबर ना?
हो.
वीस वर्ष आपण त्यांना दिली, यावेळेस आपण नवीन नेतृत्वाला देऊया आणि यावेळेस नेमकं काय घडणार आहे या सगळ्याकडे उत्तूरवासियांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पण त्यासाठी वाट बघावी लागेल सात तारखेचे. आपण अजून काही मतदारांशी या ठिकाणी संवाद साधूया.